नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्या शेतकऱ्यांचे म्हणजेच आपले खरबूज शेतकरी असो किंवा इतर माझे व्हिडिओ जे बघणारे सगळे शेतकरी आहे त्यांना मी माफी मागतो सगळ्यांना. कारण शेतकरी मित्रांनो, आपले जे व्हिडिओमध्ये दिवस सांगण्यात थोडं बदल झाला, कारण आपण दिवस जास्त सांगितले होते. तर आपली लागवड 3 आणि 4 तारखेची, त्यानंतर 31 तारखेचा महिना होता, तर त्या हिशोबानं आपलं 2 तारखेला बरोबर 30 दिवस होतात आणि 2पासून तर आज आहे 6 तारीख, म्हणजे हे वरचे 4 दिवस. तर आपल्या ह्या प्लॉटला 34 दिवस पूर्ण झालेत आणि आपल्या व्हिडिओमध्ये चुकीनं प्लॉटचे 3-4 दिवस आपले एक्स्ट्रा सांगण्यात आले, त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या खरबूज प्लॉटमध्ये परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, वातावरणानुसार, हवामानानुसार, आपल्या जमिनीनुसार आणि रोजचं जे बदलत चालतं हे ढगाळ वातावरण, ह्याच्यानुसार आपल्याला सगळं शेड्यूल बदलावं लागत असतं. तुम्हाला मी वारंवार सांगत असतो, आपल्या शेतीचं, आपल्या जमिनीचं आणि आपल्या एरियामधलं जे वातावरण आहे ते कधी बदलन कधी नाही, त्यानंतर आपली जमीन काय रिॲक्शन देणार याला आपलं व्यक्तिक आपल्याला माहीत असतं. त्याच्यामुळं तुम्ही वारंवार आपल्या शेतामध्ये चांगलं लक्ष ठेवा आणि जे आपले दुकानदार असो किंवा कोणी व्यतिरिक्त साहेब असतात जे आपल्याला शेड्यूल देऊन जातात, पण तुम्ही एवढं लक्षात ठेवा, ते शेड्यूल देऊन गेल्यानंतर 10 ते 15 दिवस ते येत नाही आणि त्या 10-15 दिवसाचं ते शेड्यूल देऊन जातात, पण त्या 10-15 दिवसामध्ये आपल्या प्लॉटमध्ये भरपूर काही बदल होऊन जात असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आता आपलं फुलकळी म्हणजे फुल सेटिंगमध्ये चालू आहे. 3-3 4-4 आपले प्रत्येक झाडाला सेटिंग पण झाली आहेत. तुम्हाला मी आता येणाऱ्या पुढे व्हिडिओमध्ये आपली सेटिंग दाखवेन, कारण त्यात थोडं मोठाले फळं दिसतील, तर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये पण मोठाले फळं दिसून येतील. तर शेतकरी मित्रांनो, आपलं म्हणजेच आपण रविवारी ह्याला कळी काढण्यासाठी आणि डावणी भुरीसाठी आपण ह्याला मस्तपैकी चांगला स्प्रे करणार होतो आणि त्यानंतर खालून याला वॉटर सोल्युबल सोडणार होतो, जेणेकरून आपली फुलकळी महादी कळी ही भरपूर अशी निघेन आणि आपला प्लॉट दाटण्याआधीच त्यात भरपूर अशी सेटिंग होईल. पण शेतकरी मित्रांनो, आपण शनिवारी प्लॉटमध्ये व्यवस्थित चक्कर मारली, बारकाईनं बघितलं, आपल्याला वेली चिरलेली दिसलात. त्यानंतर म्हणलं हे थोडं प्रमाण आहे. त्यानंतर आपण फिक्स होतं आपलं की आपण रविवारी ह्याला खालून कळी निघण्यासाठी आणि वरून पण कळी आणि एक चांगला स्प्रे घेणार आहोत. पण शेतकरी मित्रांनो, रविवारी मी ज्यावेळेस इथं सकाळी आलो आणि मी चांगल्या प्लॉटमध्ये बारकाईनं बघितलं तर मला वेली फार जास्त चिरलेले दिसले, त्यातून थोडं पाणी निघत होतं, जे आपलं फ्युकिक सारखं असतं. तर आपला वेळेस पूर्ण निर्णय बदलून घेतला. आपण आपलं वॉटर सोल्युबल म्हणजेच आपण जिथं कळी सोडण्याचं ड्रिचिंग करणार होतो तिथं आपण वेली ठीक होण्यासाठी ड्रिचिंग केली आणि वरून पण चांगलं बुरशीनाशक आणि वरून पण आपण वेलीला चिरायला म्हणजे चिरू नये ह्यासाठी आपण एक चांगला स्प्रे घेतला. तर शेतकरी मित्रांनो, आपण चिलेटेड बोरॉन 20 लिटर पंपाला 30 ग्राम आणि चिलेटेड कॅल्शियम 20 लिटरला 30 ग्राम आणि त्याचसोबतच आपण कवच घेतलं आहे. कवच म्हणजे हे दोन्ही पण आपल्याला वेली चिरायला जे चिरताय त्यांना ठीकठाक करतील आणि चिरू देणार नाही. आणि कवच ही बुरशीनाशक आहे, जेणेकरून जिथं आपली वेल चिरली आहे तिथं बुरशी लागू नये आणि आपलं वेलला डम्पिंगमधले आपलं वेल खराब होऊ नये यासाठी आपण कवचचं चांगला स्प्रे घेतला आहे. आणि त्यामध्ये करपा आणि थोडं डावणी ह्यांचं पण असर असेल तर थोडं ते कवर करून घेईन. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण खालून याला चिलेटेड कॅल्शियम आणि चिलेटेड बोरॉन असं 1-1 किलो सोडलं आहे. म्हणजे आपण खालून पण वेलीसाठीच काम करतोय आणि वरून पण वेलीसाठीच काम करतोय. आपली सेटिंग 2 दिवस लेट झाली ह्याला आपलं काही प्रॉब्लेम येत नाही, पण आपलं सेटिंग झाल्यानंतर वेली बसायला लागली हे खूप मोठं प्रॉब्लेम आहे, कारण आपण खर्च करून बसलेलो असतो आणि त्यामध्ये असं वेली चिरल्या त्यानंतर आपलं प्लॉट अचानक बसून जात असतं. तर शेतकरी मित्रांनो, मला काय सांगायचं आहे, तुम्ही तुमच्या शेतामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत 10 चकरा मारतात, मग तुम्हाला त्या 10 चक्रामध्ये काही ना काही प्रॉब्लेम दिसून येतं. मग वेळेस त्या वेळेला तुम्ही ठरवा की तुमचं उद्याचा स्प्रे कोणता राहणार आहे, किंवा तुम्ही सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस प्लॉटमध्ये येता त्यावेळेस तुम्ही सगळ्या प्लॉटमध्ये चांगलं चक्कर मारता, तुम्हाला काही प्रॉब्लेम दिसून आलं तर तुम्ही वेळेस संध्याकाळी तो स्प्रे घेऊ शकता. तर मग असे आपले वेळेनुसार आपलं शेड्यूल बदलत चालतं. आपलं 8 दिवस किंवा 15 दिवसाचं आपलं फिक्स शेड्यूल नसतं की आपल्याला हे सांगितलं म्हणजे हेच सोडणं आहे, मग इकडं त्याचं पूर्ण प्लॉटचं वाटोळं का होत नाही आहे. तर तसं काही करू नका शेतकरी मित्रांनो. आपलं वैयक्तिक सांगणं आहे माझं, आपण कोणत्या साहेबांना वगैरे काही गलत सांगत नाही आहे, पण तुम्हाला शेतकऱ्यांना माझं एवढं सांगणं आहे की आपल्या प्लॉटची कंडिशन आपल्याला माहीत असते, त्यामुळं तुम्ही वेळेच त्या प्लॉटवर उपाय करत चला, जेणेकरून तुमचं चांगल्यात चांगलं माल आणि एकदम क्वालिटीचं आणि कुठेही तुम्हाला वेल बसण्याचं असं काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, एक सगळ्यात मोठं महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला मी, स्प्रे करत असताना संध्याकाळी स्प्रे करा, ज्यावेळेस प्लॉटमध्ये माशी येणार नाही. कारण मला भरपूर शेतकऱ्यांचे फोन येत आहे की आमच्या प्लॉटमध्ये मधमाशाचं खूप मोठं प्रॉब्लेम येत आहे, सेटिंग होत नाही आहे, त्यामुळं आमचं खरबूजचे जे कळी आली मादी ती गळून जात आहे पिवळी होऊन. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे जे स्प्रे सध्या असे स्प्रे घेऊ नका ज्यानं वातावरणामध्ये एक पॉयझन तयार करीन, म्हणजे त्या वातावरणात त्या औषधाचे कणं फिरत राहतील, जेणेकरून माशीला प्रॉब्लेम येतील. तर तुम्ही असे स्प्रे करा जेणेकरून तुमच्या माशीला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे आणि तुमच्या प्लॉटला पण काही झालं नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही सध्याच्या पिरियडमध्ये मी तर सांगतो जैविक पद्धतीनं तुम्ही शेती करा. जोपर्यंत तुमचं सेटिंग होत नाही तोपर्यंत पूर्ण जैविक औषधं वापरा आणि एक असे चांगले केमिकलचे औषधं वापरा जेणेकरून त्यांना माशीला प्रॉब्लेम देणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पिवळे असे ट्रॅप लावले आपण, पिवळे निळे फक्त ह्या साईडला लावले, अजून इकडं बाकी लावायचे. तर आपण या एका एकरमध्ये 2 पॉकेट म्हणजे 50 ट्रॅप लावणार आहोत. आणि आपलं सगळ्यात मोठं सांगायचं म्हणजे आपल्याला मधमाशीचं प्रॉब्लेम तर नाही आहे, पण जी फळमाशी सगळ्यात मोठं खरबूजला जे प्रॉब्लेम देत असतं शेतकऱ्याला, त्याच्यासाठी ते मच्छिकरी लावतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझ्या प्लॉटमध्ये एक पण मच्छिकरीचा दिसणार नाही, पण आपण लावणार हे फिक्स आहे. पण अजून आपलं 34 दिवस पूर्ण झाले, पण ह्या प्लॉटमध्ये आपण मच्छिकरी एक पण नाही लावली. आणि त्यानंतर आपली सेटिंग पण 3-4 3-4 झाली, त्याला पण आपल्याला जे फळमाशी जी असते ते आपल्याला कुठेही दिसली नाही. पण आपण 2-4 दिवसाला का होत नाही आपण लावून घेऊ, कारण वेळेस आपण सगळे व्यवस्थित कामं करतोय, तर हे पण काम करून घेऊ. आता हे पिवळे निळे ट्रॅप लावले मी, तर ह्याला भरपूर सारे किडे चिटकून बी गेले संध्याकाळच्या टायमाला. तर शेतकरी मित्रांनो, अशा चांगल्या प्रकारे तुमचं नियोजन करा. तुमच्या प्लॉटला तुम्हाला लक्ष देणं आहे, कोणी बाहेरून 15 दिवसात येऊन तुमचा प्लॉट काढून नाही देणार. नंतर तुमचं जर नुकसान झालं तर तुम्ही त्यांना ते थोडे सांगणार आहे की माझ्यामुळं झालं आहे, ते आपल्या चुकी असतात, कारण आपण त्यांच्या भरशावर बसलेलो असतो. आपण त्यांच्या भरशावर न बसता स्वतः वैयक्तिक सगळे कामं करा. विचार, हां, त्यांना फोन करून सांगा की आम्हाला हे प्रॉब्लेम येत आहे, मग ते तुम्हाला शेड्यूल बदलून देतील किंवा त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित औषधं आणि खालून वॉटर सोल्युबलची खतं सांगतील. तर शेतकरी मित्रांनो, हे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्या खर्चामध्ये आणि तुमचे जे कष्ट करताय त्याच्यात तुम्हाला भरपूर असा फायदा होईल. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपलं व्हिडिओला लाईक करा, काही विचारायचं असेल तर नक्कीच कमेंट करून विचारा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.